अमित शहाचा,
अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संविधानाचा, बाबासाहेबाचा अपमान करणारा. अरे जोर से बोल, अरे मनुवाद पे, अरे सनातन पर, अरे जोर से बोल, अरे बोल मेरे चाचा, अरे बोल मेरे चाचा, अरे बोल मेरे भैया, अरे जोर से बोल, अरे इस शासन पे, अरे दुशासन पे, अरे सनातन शासन पे, जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे अमित शाह पे,
अमित शहाचा, मनुवादी वृत्तीच्या अमित शहाचा.
अखिल भारतीय दलित अधिकार हक्क आंदोलनाचा. संसद में इस देश के तड़ीपार गृह मंत्री है अमित शाह, उन्होंने जो बयान किया अंबेडकर अंबेडकर अंबेडकर, ये सिर्फ हंगामा खड़ा करने के लिए है अंबेडकर. बाकी आप लोग भगवान का नाम लेंगे तो आपको स्वर्ग मिलेगा, ऐसी बात करने वाला जो अमित शाह भड़वा है, वो संविधान की वजह से, डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की वजह से आज इस देश के गृह मंत्री है. लेकिन वो मनुवाद लाना चाहते हैं, मनुस्मृति लाना चाहते हैं, सनातन लाना चाहते हैं करके संविधान को ख़त्म करके सनातन लाने वाली औलाद इस देश से जाना चाहिए. इसलिए इस अमित शाह ने गृहमंत्री पद से राजीनामा देना चाहिए, नरेंद्र मोदी ने उनको निकालना चाहिए. वो सब एक ही बच्चे, एक ही पिल्ले के बच्चे हैं, लेकिन जो गलती करेगा उसको हटाने का काम ये बीजेपी सरकार ने करना चाहिए, नहीं तो बीजेपी सरकार ने भी चले जाना चाहिए. ये बात भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय हक दलित अधिकार हक्क आंदोलन की ओर से की जा रही है.
परवा संसदेमध्ये भाषण करताना अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन या ठिकाणी वाक्य वापरलेले आहे. ते म्हणले की आंबेडकर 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 असं बोलणं म्हणजे फॅशन झालेले आहे. खरं म्हणजे आंबेडकर बोलणं हे फॅशन नाही, तर तो पॅशन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं भारतीय राज्यघटना आणि लोकशाही या देशामध्ये आज अस्तित्वात आलेली आहे. ज्या घटनेची शपथ घेऊन या ठिकाणी जे गृहमंत्री झाले त्यांनी अशा पद्धतीनं वाक्य वापरणं म्हणजे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा आणि देशाच्या घटनेचा, संसदेचा अपमान करणं आहे. म्हणून अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, सर्व दलित संघटनांच्या वतीनं आज अमित शहा यांचा निषेध करून अमित शहा यांना बडतर्फ करा अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परभणी या ठिकाणी सूर्यवंशी यांचा जो खून झालेला आहे, त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सरपंच देशमुख यांचा खून झालेला आहे. हे सरकार आल्यानंतर या ठिकाणी पूर्ण मेजॉरिटीनं आलं. हे सरकार आल्यानंतर या ठिकाणी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं कमी होण्याच्या ऐवजी आणखी वाढलेले आहेत आणि कोणत्या तरी जातीला, कोणत्या धर्माला या ठिकाणी हाताशी धरून या ठिकाणी अशा प्रकारच्या कारवाया मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या या राज्य सरकारमध्ये सुरू आहे. त्यामुळं या ठिकाणी योग्य यंत्रणेचा त्या ठिकाणी हे करून या दोन्ही खुनाचा या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे आणि त्याच्याशी खुनाशी कोण आहे, तर म्हणजे याचे धागेदोरे असे समजतात की बीडचा जो खून झालेला आहे याचे धागेदोरे थेट केंद्राचे गृहमंत्री यांच्यापर्यंत सुद्धा जाऊ शकतात, अशा प्रकारची सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप असल्यामुळं महाराष्ट्र सरकार सुद्धा मुख्यमंत्री याच्याबद्दल स्पष्टपणाने काही बोलत नाही. फक्त ते एवढंच सांगतात, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. खरं म्हणजे कोण दोषी आहे या मुख्यमंत्र्याला माहिती आहे, राज्य सरकारला माहिती आहे, पण त्याच्यावर कारवाई होत नाही. ज्यावेळेस काही आंदोलन सुरू झालं त्यावेळेस काही लोकांना अटक केली जाते. म्हणजे या ठिकाणी तुमचे बरोबर असणारे मंत्री असणारे, तुमचे आमदार असणारे, आता परभणीमध्ये त्या तरुणाचा खून करण्यात आला, या ठिकाणी पोलिसांनी दडपशाही करून गल्लीमध्ये घुसून या ठिकाणी दलित लोकांना या ठिकाणी अत्याचार केले. हीच गोष्ट जर तुमचे कोणी लोक असते तर असं केलं असतं का? म्हणजे ज्या ज्या वेळेस अशा घटना झाल्या त्या त्यावेळेस भाजपनं या ठिकाणी सूडबुद्धीनं या ठिकाणी कारवाई केलेली आहे. यांना घटना मान्य करायची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणारे जे कोणी असतील त्यांच्यावर या ठिकाणी घरात घुसून अन्याय करायचा. तर म्हणजे त्या ठिकाणी त्यांना जर हाणमार झाली नसती तर तो खून त्या त्या ठिकाणी झाला. तर म्हणजे हा जो आहे हा सरकारी शांत डोक्याने केलेला मर्डर आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं सरकारने सुद्धा याबद्दल त्याची जबाबदारी घेतली पाहिजे असं सुद्धा आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.